नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज ट्वेंटी फोर पेट्रोल परिसरात आढळला अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हो। ठार मारले असल्याचा संशय शहरातील पेट्रोल फाटा परिसरातील यरंडवाडीकडे जाणाऱ्या मार्गावर लगत अज्ञात व्यक्तीचा मृतदेह हो। आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेहाची तपासणी केली याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सदर इस्माच्या डोक्यावर जबर मार लागला असल्याने घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे तसेच प्रथमदर्शनी तो मजूर असल्याचं दिसत असून त्याच्या हातावर शांतीलाला बरामान असं नाव गोंधलेलं दिसत आहे तर पोलिसांना घटनास्थळावर दारूची बॉटल व ग्लास आढळून आला आहे दरम्यान घटनास्थळावर दारूची बॉटल व ग्लास आढळून आल्याने सदर असा केला दारू पिण्याच्या वादातून घातपात झाला व्यक्त जात आहे तर घटनास्थळी पंचवटी पोलिसांनी दाखल होत पुढील तपास सुरू केला आहे अधिक माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी दिली स्थितीमध्ये काय प्राथमिक अंदाज आहे आपल्याला प्राथमिकदृष्ट्या असं दिसतं की त्याच्या एक एकच इंजुरी आहे त्यावरूनच प्राथमिकदृष्ट्या असं वाटतं की कदाचित घसरून पडल्यामुळे डोक्याला लागला असं असं वाटतं परंतु पी एम नंतर बाकीच्या गोष्टी क्लिअर होतील बाकी शरीरावरती होती। इतरही कुठल्याही मारहाणीच्या काही खुणा नाही आहेत किंवा पायातले शूज इंटॅक्ट आहेत सर्वोच्च इंटॅक्ट आहेत प्राथमिकदृष्ट्या पडून झाला असं वाटतं परंतु पी एम नंतर गोष्टी क्लिअर होतील सध्या अकस्मात मृत्यू आम्ही दाखल करत आहोत पीएम नंतर आणखी परत पुढील सध्या तरी वाटत नाही परंतु पीएम मध्ये असं एकंदर वाटतो की दारू पिल्यानंतर त्या ठिकाणी तो कदाचित तरुण पडला असावा असं वाटतं पण पीएम नंतर आपण क्लिअर करूया माहिती कशी मिळाली कारण या ठिकाणी बऱ्याच वर्दळीचा परिसर आहे आजूबाजूला दारूचं दुकान आहे सकाळी आपल्याला असं मृतदेह मिळण्याची माहिती मिळाली त्यानुसार स्टाफ या ठिकाणी पंचवटीचा आला होता